रामकृष्ण हरी माऊली. Deva Marathi Vlog एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज चाललेलो आम्ही वनीकरणाकडे शेळ्या घेऊन चारायला. तुम्हाला दाखवू शकतो अवघा या पद्धतीने आता अजून निघालोय मशानभूमीच्या वाटेने निघालोय मग वनीकरणाच्या शेळ्या चारायला. अं, वनीकरणाच्या साईडला लोक म्हणते ते गवरडं आलं ते, पण आ- आम्ही गवरडं न जुमानता शेळ्या घेऊन जाणारच. आमच्या काही फरक पडत नाही. गवर एवढं येऊ द्या, नाही तर गवा हत्ती येऊ द्या. आज आम्ही एकदा ठरवलं की ठरवलं. अगर एक बार कमिटमेंट कर ली तो कर ली, समझ लो. फिर अभी जा रहे हम लोग आज. अं, आता चाललोय आम्ही वनीकरणाकडे शेळ्या घेऊन. मस्तपैकी वनीकरणात जाणार, सुबाबळे ढाळं हो म्हणून शेरडासनी पाडणार आणि असा असा शेळ्या जुगून मस्तपैकी दणदणीत करून घेऊन येणार आज घरी. आज झाल्या, आज बी रोजच्या सारखाच आज टाइम झालाय तसं बरंच, एक वाजले, सव्वा एक वाजून गेले शेळ्यासनी. पण नेणार आज वनीकरणात शेळ्या नेणार, कुठं नेणार नाही, बाकी कुठं जायचं नाही. आता जायचं हळूहळू हळू टप्पा वाईज टप्पा करत करत वनीकरण. तर चला मित्रांनो, जाऊया आता वनीकरणाच्या दिशेनं. सुर बापू, सुरेश बापू बोलवा शरड, आवाज द्या शरडांनी बापू. आणि सारखं म्हणता तुम्ही आमचं सुरेश बापू दिसत नाही. आज दाढी बिडी केली असली तर तुम्हाला चकाचक दर्शन घडवतो बापूंचं. ज्या वेळेला व्हिडिओ मी बनवायला सुरुवात केली त्याच वेळेला पहिला शॉट हा हा बघा इथं इथंच मित्रानं घेतला होता, मशानभूमीच्या पुढचं झाले या साईडला, आणि यातूनच पाणी झरझर वाहत होतं. तेच माझा मित्र सूरज यांनी व्यवस्थित शूट केला आणि तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट पोस्ट केला. त्यामुळं आज आम्ही मी तुमचा कृपाशीर्वाद असल्यामुळं मी आता साडेतीन हजारचं टार्गेट गाठायला पोचलेलो आहे. फक्त पंचवीस सबस्क्राईब बाकी आहेत, नाही तर मग साडेतीन हजार माझे सबस्क्राईब पूर्ण होतात मित्रांनो. अशीच तुमचा माझ्यावर प्रेम राहू द्या आणि कृपा आशीर्वाद राहू द्या मित्रांनो. हा जाणार आपण वनीकरण्या साईडला आणि वनीकरणात जास्त भीतीचं वातावरण सांगितलं जात आहे, पण त्या वातावरण मात करून आज आपण वनीकरणात जायचं. बघू शकता तुम्ही गवारेड्यानं खाल्लेला शाळू, शाळवाची ताटं अरकंडली ते त्यांनी, आणि यातनं ताटं अरकंडीत अरकंडीत गवारड्या वावरातनं नाचलं ते. गवारड्यानं बराचसा शाळू खालाय आणि त्याची वरची बी पट्टी खाल्लेली आहे बघा. आता तुम्हाला दाखवतो मी वरच्या पट्टीत. बघा ह्या पट्टीत बी गवा गवारेड्यानं काही गवारेड्यानं बघा बघा आहे का किती पट्टी खाली आहे. बघा तुम्ही कसं शाळू अरखंडला, तुम्हाला बारकाईनं बघितलं तर दिसत असेल तर शाळू अरखंडला. आता फुलायला लागलाय शाळू, फुटायला लागल्या परत. आणि ह्याच्या वरची बोटी पार अडकणल्या गावारेडीने. तुम्ही बघू शकता गुरांपेक्षा खतरनाक जात, खायला पाय दांडग. हे बघा शकते, हे तुम्ही दिसत असेल तुम्हाला यातनं गवरेडं नाचलं ते, किस्त नाचलं ते बघा गवरेडं. आणि किती प्रमाणात शाळू खालाय तिने. असा खूप तोडवा करून शाळू खाऊन मोठी मोठी ताटं अरकंडली ते गावारेडीने. हे बघू शकता ताटं केवढी अरकंडली ते बघा. फुटवा सगळा, सगळी सगळी ताटं अरकंडली ते तिने. मोठा मोठा शाळू होता ते सगळा अरकंडलाय. पण बांधाच गावात खाले नाही गावारेडीने. बघा किती महत्व आहे गावारेड्यासनी. फक्त शाळूची ताटच खाली तर दुसरं काय खाले नाही. आणि एका सुद्धा जागेवर गवारेडा हागलेला अजून गावला नाही मला. तर गवारेड्याचा शेणाचा पू मोठा असतो, अख्खी पाटी भरती म्हणते गवारेड्याच्या शेणाची. एवढं मोठं गवारेडं असते तर लय सगळ्यात मोठं. जर तुम्ही बाहुबली पिक्चर बघितला असेल ना मित्रांनो, तर त्या बाहुमध्ये बालीमध्ये जो दाखवलाय बल्लाल भल्लाल देव आहे, त्याच्याबरोबर गवारेड्याचं युद्ध असतं. बघा हे बांधात खाली उतरलं गवारेड्याचं पाया बघा, केवढं मोठं पाय आहे ते बघा. ह्यातनं बांधातनं खाली उतरलं ते गवारेड. हे वरचं रान सगळं अशोक भाऊचं चकाचक केलं गवारेड्याने. कुठेतरी शाळू ठेवलाय ना तर सगळं आरखंडीत नेले गवारेड्याने. पूर्णपणे चांगला शाळू आलेला, त्याचं नुकसान सगळं मात्र गेले. शेतकऱ्यांनी जगायचं तरी कसं? बघू शकता बघा काय ह्या गवारेड्याने केले, काय काय किती नुकसान केले शेतकऱ्यांचं. शेतकऱ्यांनी तरी जगावं तरी कसं, कशाच्या ओढ्या माराव्या शा तुम्ही म्हणणार. आणि हे काय तर व्हिडिओमध्ये नवीन आहे ते सांगतोय आम्हाला. आणि सुरेश भाऊ माझं वराडते. आता शेरडं घेऊन निघाले आम्ही वनीकरणात. वरडायला लागले सुरेश भाऊ. जातो आता शेरडांच्या पाठीपाठी. शेरडांच्या पाठीमागे जायचं आज वनीकरणात. आटम बॉम्ब दहा बारा आटम बॉम्ब घेतली ती उडवायचं वाटणं सगळ्या बार वाजवायचं आणि वनीकरणात आज शिरायचं. म्हणजे जनावरांची भीती राहत नाही अशा रीतीनं. खाली कलबलाट कुठे माणसाचा चाललाय. माणसं आली तर जाण्याला तुम्हाला दाखवतो ती वर आलेली माणसं. हे वनीकरणात पाडलेले आम्ही सुबाबळी. वनीकरणात वाटसाय चालल्या, सुबाबळीचं वाटसाय तो वाटसाय वाटसाय चालल्यात आहे. आज बरेच दिवसात आम्ही पहिल्यांदाच वनीकरणात आलोय बरं का मित्रांनो. वन्य प्राण्याची भीती असली तरी आम्ही आज वनीकरणात डेअरिंग करून आलोय. आणि बाबळी वाढ असल्या तर चार पाच बाबळी वाढ असल्या तर आता रिटर्न जायच्या मार्गावर आहे. का तर पुढं गावाराड्याचा कळप धाडधाड करीत पळायला, त्यामुळे आम्ही भ्यानं मागं चाललोय आता. बा झालं गवरेड, माणूस जरी दिसला तरी मारती ती. मला आपलं माहीत आहे असं म्हणून मी सुरेश भाऊला म्हटलं, तर सुरेश बापू म्हटला चला आता बाद झालं, मागं जाऊ आपलं, राहू तिकडे खाली कुठं बी शेरडं चारू. त्या भ्यानं निघालो आता मागं आम्ही.
चला मित्रांनो, आता मागं वळूया. इथनं शेरडं काढायची खाली आणि आपले सुटायचं घरी. मागं जायचं आणि आपलं हळूहळू हळू चारत चारत शाळाकडून होयाचं खाली. खूप घनदाट जंगल आहे आणि ह्या जंगलातनं, ह्या वनीकरणाच्या ह्याच्यातनं जाताना खूप अशी भीती वाटती. बघू शकता पाठीमागं आता वाळायला लागले सगळं. ही कडवीची झाडं, ही कडवी झाडं मोठी आहेत. पण समजा जर एखादा चित्रपट सृष्टीवाला चित्रपटवाला जर आला, जर यातनं शूटिंग करायचं म्हटलं पावसाळी, तर खूप सुंदर असं शूटिंग होणार आहे इकडं. <clears throat> आणि शूट घ्यायला चांगली जागा आहे. आजपर्यंत मी यूट्यूबर नव्हतो, मी कवा दाखवलं नाही कोणाला, पण हे शूटिंग शूटिंगसाठी खूप सुंदर असा आणि खूप छान असं दृश्य इथं दिसणार आहे. आणि घोड्यावर जर असलं का नाही तर लय खतरनाक दिसणार आहे इकडं. का आता अशी खूप घनदाट झाडी जंगलातला एखादा शूट घ्यायचा असला तर अवश्य फिल्म सिटीवाल्यांनी या साईडला यावं आणि हा शूट बघावं कधी पण. बरं का मित्रांनो, मी तुमच्यासाठी दाखवतोय. तुम्हाला जर समजा अरण्यात कुठलं जर हे बनवायचं असलं वेब सिरीज वगैरे, तर तुम्ही इकडे येऊ शकता या साईडला. चला आता मित्रांनो, शेळ्या खूप लांब गेल्या, भाऊ आमचं गेले लांब पुढं आणि आता थोड्याच वेळात पोचणार आहे आम्ही आता खाली. बरं, या व्हिडिओमध्ये जर हा व्हिडिओ जर तुम्हाला मित्रांनो आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. रामकृष्ण हरी.
मराठी मराठी.